आज आपण या व्हिडिओमध्ये मध्ये भारतीय स्टेट बँकेच्या देशातील जवळपास पंचेचाळीस कोटी खातेधारकांना एसबीआय बँकेने एक अत्यंत महत्वाची सूचना दिली आहे त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत तरी आपण हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो देशातील सर्वात मोठी सार्वजनिक बँक असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडिया मध्ये म्हणजे जर का तुमचे किंवा तुमच्या घरातील इतर सदस्यांचे बँक खाते असेल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप महत्वाची आहे कारण बँकेने आपल्या अधिकृत अकाउंट ट्वीट ट्विट करत आपल्या सर्व खातेदारांना एक महत्वाची सूचना आणि इशारा दिला आहे स्टेट बँक ऑफ इंडिया कडून वारंवार आपल्या ग्राहकांना सुरक्षेच्या दृष्टीने अलर्ट पाठवून सावधान केले जाते यामध्ये एस बी आय बँकेचा मुख्य उद्देश आपल्या सर्व खातेधारकांचे पैसे सुरक्षित ठेवणे हा होय खातेदारांनो फक्त एका चुकीमुळे तुमचे बँक खाते काही सेकंदात रिकामे देखील होऊ शकते सध्या ऑनलाईन फसवणुकीच्या घटनांमध्ये झपाट्याने वाढ होताना दिसत आहे सायबर गुन्हेगार सर्वसामान्यांची फसवणूक करण्यासाठी वेगवेगळे मार्ग शोधत आहेत सायबर फसवणुकीच्या माध्यमातून बँकेच्या खातेदारांना व नागरिकांना वेगवेगळ्या प्रकारे लक्ष केले जात आहे ऑनलाईन पैशांचे व्यवहार आणि ऑनलाईन खरेदी विक्रीचे प्रमाण वाढल्याने सायबर क्राईम करणारे हॅकर म्हणजे सायबर चोरटे याचा फायदा घेत आहेत खातेधारकांना व नागरिकांना बनावट व खोट्या लिंक्स एस एम एस म्हणजे मॅसेज पाठवून त्याद्वारे बँक खात्यातील पैसे चोरले जात असाच काहीसा प्रकार स्टेट बँक ऑफ इंडियाने निर्दर्शनास आणून दिला आहे इकडे लक्ष द्या तुमच्या मोबाईल फोनवर रिकामे देखील होऊ शकते असा इशारा बँकेने आपल्या सर्व खातेदारांना दिला आहे स्टेट बँक ऑफ इंडियाच्या नावाने एक मॅसेज पाठवला जात आहे त्यामध्ये असे लिहिले आहे आहे की प्रिय ग्राहक तुमच्या एसबीआय बँकेतील कागदपत्रांची वैधता व्हॅलिडिटी संपली आहे त्यामुळे तुमचे बँक खाते चोवीस तासात बंद केले जाईल म्हणजे ब्लॉक करण्यात येईल त्याकरिता बँक खाते सुरू ठेवण्यासाठी व केवायसी अपडेट करण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा असा मेसेज म्हणजे एस एम एस एसबीआय बँकेच्या नावाने काही सायबर चोरटे म्हणजे हॅकर खातेधारकांना पाठवत आहेत त्यामुळे सावध व सतर्क रहा अशा बनावट व खोट्या मेसेज मेल वर अजिबात विश्वास ठेवू नका एसबीआय कधी अशा प्रकारे लिंक वर क्लिक करून केवायसी अपडेट करण्यास सांगत नाही कोणत्याही मेसेज व लिंक वर क्लिक करण्यापूर्वी दहा वेळा विचार करा अन्यथा तुमचे फार मोठे नुकसान देखील होऊ शकते तुमच्या बँक खात्यातील तुमचा कष्टाचा मेहनतीचा पैसा हे सायबर गुन्हेगार चोरटे काही मिनिटात साफ करून टाकू शकतात म्हणजे तुमचे बँक अकाउंट रिकामे देखील करून टाकू शकतात हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र